नमस्कार, आज आपण पाणीपुरीची पुरी कशी बनवली ती रेसिपी पाहूया. बघा, अशा मस्त अशा टम्म फुगलेल्या अशा पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या मी बनवलेल्या आहेत त्या मी कशा बनवल्या त्या पाहण्यासाठी तुम्हाला माझा रे व्हिडिओ न स्किप करता पाहावा लागेल. चला तर मग मी पुऱ्या कशा बनवल्या त्या पाहूया. सर्वप्रथम एक बाउलमध्ये एक कप रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक मोठा कुठलाही घेऊ शकता. आणि चार चमचे मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता. आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण मीठ जर जास्त गेलं तर पुऱ्या नरम पडल्या जातात, म्हणून चिमूटभरच मिठाचं प्रमाण जरा लक्षात ठेवा, चिमूटभरच घालायचं आहे. आता कोमट तेल करायचं आहे दोन चमचे आणि ते तेल रवा आणि मैद्याला पूर्ण चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, अशा प्रकारे मस्त असं चोळून घ्यायचं आहे आणि पाणी कोमट करायचं आहे, गरम पाणी. आणि त्या गरम पाण्याच्या सहाय्यानेच आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. असा कडक असा गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. रवा आणि मैद्याचं पीठ असा गोळा कडक असा, कारण पाणीपुरीची पुरी जी बनते ती जर कडक राहायची असेल तर ह्या पिठावर आपल्याला लक्ष द्यावं लागतं की आपण पीठ कसं मळलेलं आहे. बघा, असा मस्त असा घट्ट असा गोळा बनवून त्याला अर्धा तास रेस्टसाठी ठेवायचं आहे. अर्धा तास रेस्ट झाल्यानंतरसुद्धा त्याला पुन्हा गरम पाण्याचा हात लावून आणि त्याला मऊसूद होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. नरम करायचं नाही आहे, पण अगदी मळून मळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आणि ह्याला असं आपण पोळी लाटता येईल इतका मळायचा. बघा, आता मी तीन पोळ्या याच्या बनवणार आहे. आता आणि तीन पो सर्वप्रथम पोळपाटाला तेल, लाटण पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे. पिठाने नाही लाटायची आणि अशी पातळ याची पोळी लाटून घ्यायची चपातीसारखी. एकदम पातळी नाही करायची, एकदम पातळ केली तर पुऱ्या फुगणार नाही आणि जास्त जाड केली तर पुऱ्या नरम पडतील. तर आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे, ती चपातीपेक्षा थोडी जाड ठेवायची आहे. तर अशा प्रकारे पूर्ण लाटून घ्यायची आणि त्याला एक छोटी डबी किंवा कटर मिळतं, त्या कटरच्या साहाय्याने, गोल कटरच्या साहाय्याने त्याचे छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि तेलही ते मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे. तेलही एकदम कडक गरम करायचं नाही, कडक केलं तर पुऱ्या करपल्या जातील. त्याही मी पुढे बघायला मिळेल तुम्हाला व्हिडिओमध्ये मी कसं तेल गरम केलेलं आहे. बघा, आता अशा ह्याचे पुऱ्या करून घ्यायच्या आणि ह्याला आता जर सर्वप्रथम तेल गरम करत ठेवलं आहे तर तेलामध्ये थोडंसं आपण पीठ टाकून बघायचं की तेल ग गरम झालं की नाही. आता ह्या काढून घ्यायच्या एका प्लेटमध्ये आणि ह्या आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी कढईमध्ये पॅन, छोट्या कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, मध्यम आचेवर ठेवलेलं आहे. आता तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून थोडं पीठ वर आलं की पटकन पुऱ्या घालून घ्यायच्या आहेत. आणि पुऱ्या घातल्यानंतर त्याला झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रेस करत जायचं आहे की पुरी फुगवून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि पुरी पलटायची घाई करायची नाही. आता हा व्हिडिओ फास्ट आहे म्हणून तुम्हाला पलटा पलटताना दिसते. खालची बाजू पूर्ण सोनेरी झाली पाहिजे तोपर्यंत त्याला पलटायचं नाही. बघा अशा प्रकारे एकदम सोनेरीसारख्या होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचे. आणि बघा अशा जवळजवळ एक कप रव्यानं आणि चार चमचे मैद्याने पन्नास ते साठ आरामात पुऱ्या होतात. आणि ह्याच्यातल्या तीन चार पुऱ्या समजा फुगल्या नाही तर आपल्याला सुकी पुरी खाण्यासाठी त्याचा उपयोग होतो. बघा मस्त अशा अशा आता फुगलेल्या आहेत. आता ह्या मी काढून घेते. आणि अशाच प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला सांगा कमेंट्समध्ये की आमच्या पुऱ्या झाल्या चांगल्या की बिघडल्या. आणि जर बिघडल्या असतील तर मी तुम्हाला त्याच्यावर उपाय पण देईन, तुम्ही कमेंट्स करा. बघा अशा प्रकारे मस्त अशा ह्या आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि झालेल्या आहेत. आता यातली पुरी मी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा कशा आपल्याला मी बनवलेल्या आहेत त्या. बघा मस्त अशा खुसखुशीत एकदम झालेल्या आहेत. आणि ह्या पुऱ्या तुम्ही घट्ट डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून तीन महिने आरामात ठेवू शकता. बघा हे बघा अशी मस्त अशी आता ही तोडून दाखवते. बघा हे किती सॉफ्ट झालेली आहे. बघा मस्त अशा पुऱ्या होतात. फक्त आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे तर आपलं पीठ मळणं, म्हणजे कसं आपण पीठ मळतात ते, त्यावर सगळ्या ह्या पुऱ्याची रेसिपी आहे. आता अशाच प्रकारे जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहाय बघायचे असतील आणि माझे असेच रेसिपी तुम्हाला वा पाहायचे असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.